कलेक्टर साहेब आम्ही एक निवेदन दिलं मतमदिवशी त्या ठिकाणी जामर बसावं अशी पक्षाकडनं आमच्या मागणी होती त्याच्याबद्दल आम्ही त्यांना निवेदन दिलं आहे ते वरिष्ठ आग निवेदन पाठवतो म्हणल्या त्यांचं एक मत आहे की तुम्ही वरिष्ठ लेवलला देखील निवडणूक आयोगाकडे ह्याची मागणी करा माझ्या हप्तली बाप नाही असं त्यांचं मत आहे त्यामुळे आता उद्या निवडणूक आयोगाकडे आम्ही एक पत्र पाठवणार आहे सगळ्यांच्या मनामध्ये एक शंका आहे की मशीनमध्ये चर्चा होऊ शकते की ना ना ते अनेक लोक आता सांगतात की मतदान आम्ही तुम्हाला केलं आहे पण आता मशीनकडे लक्ष द्यावं आणि आता ग्रामीण भागातनं इतर ठिकाणी शहरातनं सगळ्यांना आता आम्हाला सगळ्याला फोन आले आमचं काम आम्ही केलं आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी पारा द्यावा त्या ठिकाणी तुमचा बंदोबस्त व्हावा मशीनमध्ये छेडछाड होईल हे अनेक लोकांच्या मनामध्ये शंका शंका आल्यामुळं आम्ही सगळ्यांचे मतं ऐकले आणि आज कलेक्टरला ते निवेदन दिलं आहे आणि कलेक्टर देखील वर ते निवेदन आमचं सा पाठवतो निवडणूक आयोगाला असं त्यांनी आम्हाला सांगितलं उद्या आम्ही देखील वैयक्तिक निवडणूक आयोगाकडे केंद्रीय आम्ही मागणी करणार आहे अशी काँग्रेस पक्षातूनही मागणी राहणार आहे